घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांच्या सतर्कतेमुळे मंचर भीमाशंकर रस्त्यावरून होणारी अवैध वाहतूक थांबवण्यात आली. घोडेगाव पोलिसांनी एका वाहनाला थांबवून त्याच्या छतावर धोकादायकरित्या प्रवास करणाऱ्या मुलांना सुरक्षितपणे खाली उतरवले. या कारवाईमुळे संभाव्य अपघात टळला आहे. यावेळी एपीआय सागर पवार यांच्याकडून प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याचा संदेश देण्यात आला आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी तत्परतेने केलेल्या या कारवाईमुळे रस्त्यावरील सुरक्षिततेबाबत जनजागृती निर्माण झाली आहे. परंतु अशी जीवघेणी वाहतूक मंचर भीमाशंकर मार्गावर सर्रास सुरू असल्याने इतर ठिकाणी कारवाई कधी यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.